ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कनवाडात टॉवर कोसळले, पाटबंधारे खात्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान. कनवाड म्हैसाळ बंधाऱ्याजवळ कृष्णा नदीवर नदीचे पाणी मोजण्यासाठी सरिता मापन केंद्र आहे. या ठिकाणी पाणी मोजण्यासाठी रोपवे असून कनवाड म्हैसाळ कृष्णा नदीच्या दोन्ही बाजूला रोपवेसाठी टॉवर उभं करण्यात आलं आहे. हे टॉवर शुक्रवार रात्री अकराच्या दरम्यान कोसळले असल्याने पाटबंधारे खात्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
सध्या कनवाड म्हैसाळ बंधाऱ्यालगत एक टीएमसीचे बॅराज धरण बांधण्याचं काम सुरू आहे. यासाठी म्हैसाळ हद्दीच्या बाजूला धरण बांधण्याचं काम सुरू आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात भराव नदीपात्रात टाकण्यात आलेला आहे. यामुळे नदीच्या पाण्याचा प्रवाह उजव्या बाजूला असलेल्या कनवाड हद्दीतील शेतमळीला धडकून या ठिकाणची शेतमळा कातरत आहेत. याच ठिकाणी पाटबंधारे विभागाचे कृष्णा नदीचे पाणी मोजण्याचं सरिता मापन केंद्र आहे. पाणी मोजण्यासाठी रोपवे असून या रोपवेसाठी म्हैसाळ व कनवाड या दोन्ही बाजूला टॉवर उभे करण्यात आलेले आहेत. कनवाड हद्दीतील टॉवर शेतमळी कातरत असल्याने शुक्रवारी रात्री अकराच्या सुमारास कृष्णा नदीत कोसळल्याची माहिती सोळा बिघे वस्तीमधील नागरिकांनी सांगितली. एकंदरीत रात्रीच्या वेळी हे टॉवर कोसळल्याने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं समजतं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कनवाड.